मंडळी, स्वाभिमान स्वाभिमान एक अशी गोष्ट आहे की माणूस आपला स्वाभिमान हा कधीच गहाण ठेवत नाही. आणि त्यातली त्यात ही जुनी पिढी तर अशी होती की फाटकं शर्ट लिहावं लागलं तरी चालेल, मात्र कोणाला मागायचं नाही, एवढी स्वाभिमानी ही पिढी होती. आणि याच पिढीतल्या स्वाभिमानाचं एक उत्तम उदाहरण म्हणजे ही 65 वर्षाची आजीबाई आहे. वय 65 वर्ष असून सुद्धा आजीनं स्वतः रिक्षा चालवून स्वतःचा प्रपंच भागवायचा ठरवला. ना की लोकांची लाज बाळगली, ना लोक काय म्हणतील याचा विचार केला. फक्त स्वाभिमानानं करतोय ना, कष्टानं करतोय ना, बास करायचं. आणि मंडळी, या प्रकारे विचार करणारी ही शेवटचीच पिढी म्हणावं लागेल. नेमकं आजींना काय म्हणायचंय, कशामुळे त्या रिक्षा चालवतात, या सगळ्या गोष्टींची चर्चा आम्ही आजीसोबत या व्हिडिओमध्ये केलेली आहे. पावसाच्या कारणामुळे थोडा व्हिडिओ वेगळा वाटू शकतो, थोडा व्हिडिओमध्ये डलनेस वाटू शकते, मात्र जे आजीच्या चर्चेमध्ये एनर्जी तुम्हाला भेटणार आहे, जी एक इमोशनली अटॅचमेंट तुमच्या हृदयाला आज आजीच्या चर्चेनंतर होणार आहे, ती फार गोड असणार आहे. तेव्हा चला सुरू करूया. आजी, वय किती आता तुमचं?
माझं वय 65.
65 वर्षाच्या वयात ऑटो चालवायला भीती नाही का वाटत?
वाटली 15 दिवस भीती, आता नाही वाटत.
हा.
15 दिवस पेली. माझ्या मुलाला मी मागं बसवून ठेवला माझी भीती मोडायसाठी.
बर. मग आता तुम्ही तर लुगडं घालणाऱ्या पिढीतले आहात, मग लुगडं घालणाऱ्या बाया कशा थोड्या असतात वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी बाहेर लोकात यायला तुम्हाला काय वाटत नाही का तसं म्हणजे असं?
नाही काय वाटत, मला नऊवारी साडीच बरी वाटते.
तरी बी आता तुम्ही ऑटो पॉईंटला जेव्हा जाता तेव्हा ऑटोवाले जमू देतात का रिक्षा चालवायला हे?
देतात की काय, आपण काय त्यांच्या पुढच्या शिटा घ्यायच्या नाही, त्या त्यांच्या पुढं उभा राहायचं नाही, आपल्या वाटेनं काय मिळेल ती शिटा घ्यायच्या.
पण असं कधी कधी कट मारणं वगैरे असं करत नाहीत का ऑटोवाले?
नाही ते नाही करत.
बर. पण लोक जेव्हा बसतात तुमच्या ऑटोमध्ये, म्हातारा माणूस चालवायला म्हणून असं भेट नाहीत का वगैरे?
नाही ती भेट. आता पहिल्या पहिल्याच्या ना ती म्हणायची ती ड्रायव्हर कुठं आहे, म्हणलं की नाही चला येत आहे का, कुणीकडे जायचं आहे असं म्हणलं तर ती म्हणायची ते ड्रायव्हर कुठं आहे. मी त्यांना समजून सांगायची, मी म्हणायची अहो मीच चालवते, मीच ड्रायव्हर आहे. मग ती माझ्या रिक्षात बसायची ती. मग रिक्षात बसल्यावर ना ती म्हणायची ती आजी छान चालवत आहे, सगळी तशीच म्हणायची ती आजी गाडी चांगली चालवत आहे.
हा. रिक्षा कोणी शिकवली तुम्हाला चालवायला?
रिक्षा शिकवली माझ्या मुलानं.
मुलं काय करतात तुमचे?
मुलगा माझा ST driver आहे. मुलाला हे दोन्ही कामं शक्य होत नाही ती कशी तो जरा कटळून येतो कामावून आल्यावर, मग आता रिक्षा कधी चालवणार आणि ती कामावर पण त्याला जायला लागतं, म्हणून तो काही दोन्ही कामं त्याला जुळत नाही ती. म्हणून मी त्याला म्हणलं मला रिक्षा शिकव असं म्हणले, मग त्यानं मला शिकवली.
बर. कशी कशी शिकवली? सुरुवातीला तर काही समजा येत नसेल ना व्यवस्थित?
काय नाही, रिक्षाच सुरुवातीला तर काय माहितीच नाही रिक्षाचं. आता कधी आम्हाला वाहनाच्या जवळनं सकट मी गेली नाही आणि वाहन पण आमच्या घरी नव्हतं. मग रिक्षा शिकवताना मीच त्याला म्हणलं, बाळा मला रिक्षा शिकव. तर म्हणलं चल आहे शिकवतो.
म्हणजे रिक्षा आधीच होती घरी?
आधीच होती, त्यानंच मुलानंच घेतलेली रिक्षा होती, तेच चालवत होता.
हा, बोला बोला.
तेच चालवत होता रिक्षा.
मग त्यांनी का सोडून दिली पुन्हा?
त्यांनी सोडून दिली म्हणजे हे आज की कारण म्हणजे ते जायला आला ST driver म्हणून. ते जे STत भरती झालेलीच होती, पण आंदोलन झालं, पुन्हा हे झालं, लॉकडाऊन झालं, आंदोलन झालं, मग त्याच्यात ते रिक्षा बसून राहिली. मग बसवून ठेवून काय करायचं म्हणून म्हणलं मला शिकव.
मग आता तुम्हाला भीती नाही का वाटत बरं आता एवढं शहरामध्ये चल?
आता काय नाही भीती वाटत, आता भीती माझी मोडली आता.
पण सुरुवातीला तरी?
सुरुवातीला भिली की, सुरुवातीला भिली. मग मी त्याला माझ्या मागं सपोर्ट म्हणून मी त्याला मागं त्याला 15 दिवस मी बसवून घ्यायची.
मुलाला तुमच्या?
मुलाला मी म्हणायची माझ्या पाठीमागं थांब, मी रिक्षा चालवते. मग आता तो असा म्हणत म्हणत मग 15 दिवस त्याला कुठे जाऊच दिला नाही, म्हणजे ड्युटीहून यायचा आणि माझ्या मागं मी म्हणायची माझ्या बरं असलाच तर मी रिक्षा चालवीन. मग त्यामुळं ते माझ्या पाठीमाग बसायचा आणि मी पुढं रिक्षा चालवायची. मला त्यानं कायदा नियम सगळं सांगितलं. मला म्हणायचं आई आता पुढनं अशी गाडी येते, मी म्हणायची आली आली पुढनं गाडी आली, अशी मी म्हणायची. तर ते म्हणायचं आई ती गाडी येतच राहती आणि ती त्यांच्या साईडनं जाते, आपण आपल्या साईडनं जायचं, असं ते नियम त्यानं मला बरोबर सांगितलं. आणि गाडीला गाडी अशी घासल ह्याची काळजी घ्यायची, अशी बाजूनं गाड्या जात असताना आपण लांबनं गाडी घ्यायची, असं सगळं त्यानं माझ्या मुलाने व्यवस्थित मला सगळं सांगितलं.
आता तुम्ही ऑटो चालवताना मग लोक काही बघतात चौकून, हे काय काय म्हणतात लोक, प्रतिक्रिया काय असतात?
लय बघते ती लोक, बघते ती की आश्चर्य करते ती, म्हणते ती आजी गाडी चालवती काय जोक आहे का तवा, ही गाडी चालवून म्हणजे काही चेष्टा आहे तवा, अशी बोलते ती त्यांच्यातली त्यांच्यात. मला सुद्धा म्हणते ती आजी कसं काय तुम्ही धाडस केलं. मी म्हणते बाबा माझ्या मुलाच्या मुलाकारण मी धाडस केलं, माझ्या मुलानं मला शिकवली आणि मुलाला मी बोलली की मला शिकव म्हणून. का तर गाडी घरी बसून राहत होती म्हणून ह्या आम्ही दोघांनी विचार करून मीच त्याच्या डोक्यात घातलं, म्हणलं शिकव मला.
आणि मग लायसन वगैरे तुमचं?
लायसन मला RTO दिलं की.
काय तुम्हाला कॉल केला होता म्हणून RTO, काय किस्सा आहे तो?
RTO मला अशीच मी गाडी चालवत गेली कराडला, ह्याच्या कृष्णा हॉस्पिटलच्या पुढं गाडी माझी थांबवली. गाडी थांबवून त्यांनी मला विचारलं आजी कुठल्या गावचं, कवापासून गाडी शिकवताय शिकलायसा, असं तसं आपलं काहीतरी विचारायला लागल्यावर मी आपलं म्हणलं मी आता 15 दिवस झालं शिकली या, मी गाडी चालवती या. मग हे सगळा असा व्हिडिओ व्हायरल झाला.
व्हायरल झाल्यावर मग मला RTOने एक पत्र दिलं. RTO म्हणले कोण आजी गाडी चालली होती त्यांना ही घरी नेऊन पत्र द्या.
अच्छा, स्वतःच म्हणले ते?
हो, स्वतः पत्र पोलीस घरी माझ्या पाठवून दिलं.
अरे बापरे. हा
हा, घरी पाठवून दिल्यावर मग ती म्हणले ती सोमवारी ऑफिसला या, तिकडं RTO ऑफिसला या. मग आम्ही माया लेकरं दोघं जण गेलो. मला तवा लर्निंग लायसन दिलं एक महिन्याचं लर्निंग.
लर्निंग, हा हा.
लर्निंग.
मग तिथं टेस्ट वगैरे घेतात ते 8 ह्याच्यामध्ये?
हा, टेस्ट घेतली की पुन्हा मला पक्क लायसन देताना टेस्ट घेतली. मग मी सगळे व्यवस्थित गाडी चालवून लावली, 8 आकड्यात चालवायला लावली, मागं रिवजन घ्यायला लावली. मग बरोबर मी चालवली गाडी.
ते काय म्हणले काय तेवढं बघून तू? कारण आता पहिल्यांदाच बघितलं असेल त्यांनी 65 वर्षाच्या वयात रिक्षा.
हो हो हो.
त्यांच्या काय प्रतिक्रिया होत्या पुन्हा?
नाही काय, आजी चालवती चांगली म्हणले ते. आता आजीला काय लायसन द्यायला काय हरकत नाही बोलले ते. मला लायसनीला अजिबात काय अडवलं नाही.
हा, मग पोलीसवाले आता तुम्हाला अडवून सुरुवातीला?
नाही, ती मला काय म्हणत नाही ती. सुरुवातीला नाही ना, अजूनपर्यंत नाही. काय म्हणत नाही.
आता तुम्ही ऑटो चालवता म्हणल्यावर आता नातेवाईक वगैरे असं म्हणत नाही नकाच ह्या वयात वगैरे असं काही?
असं काय म्हणत नाही ते. तशी माझ्या तोंडावर काय म्हणत नाही ती, माघारी बी काय म्हणत नाही ती. ऑटो चालवती म्हणल्यावर आपलं बरं आहे म्हणते ती. दोन पैसे मिळवते म्हातारी आपली, बरं आहे असं आपलं म्हणते ती. पण माझ्या औषध गोळ्यासाठी मला मिळवणं गरजेचं आहे.
मिळतात का, देतात का लोक व्यवस्थित पैसे?
हो हो, देते ते.
हो काय?
जे आपलं काम झालंय त्याचं पैसे देते ते. 20 रुपये आहे कुठं बी बसलं तरी. कॉलेजच्या मुली कुठं 10 रुपये देते त्या, कुठं मोठी माणसं आपलं 20 रुपये देते ती. कॉलेज बनवली ही रूट आपली मी 2 रूट करते.
चालवता कुठं कुठे रिक्षा तुम्ही? आता कराडमध्ये चालवता म्हणे?
कराडमध्येच स्टँड पासून ती कॉलेज बनवली, 2 रूट करते मी.
आता सुनबाई वगैरे काय म्हणत नाही का या वयात?
नाही नाही, काय नाही. आता आम्ही आता दोघं माया लेकरांनी एक लक्षातच घेतलं की आपलं ते म्हणलं आता आईला चालवायचं आहे म्हटल्यावर मी शिकवतो असं म्हणला. मी पण म्हणलं मला शिकव. आपलं काहीतरी फायद्यासाठीच आहे की.
हो, ते आहे.
आता घरात बसून लक्ष लागतं कुणीकडंच, काहीतरी काळजी लागती, काहीतरी मनात येतं, त्यापेक्षा आपलं ही बरं. म्हणून आपल्या मुलग्याला म्हणलं मी बाबा शिकव शिकव मला गाडी, म्हणलं मी चालवते. आणि 2 पैसे मिळायला लागले ते लागले आणि मला हे आनंद खूप झाला. माणसं जास्त मला आनंदानं बोलायला लागली, मला चांगलं म्हणायला लागली ती. मला त्याचा आनंद मोठा आहे, पैशापेक्षा मला तो आनंद आहे.
बर, अगदी अगदी. पण आता शहरामध्ये रिक्षा वगैरे चालवता, मग ऑटोवाले कसं कधी कधी नवीन चालकाला असं कट मारून जा, अडव मुद्दाम असं करत, तसं करत नाहीत का तुम्हाला?
नाही, ती नाही केलेलं.
समजून घेतात?
समजून घेते ते रिक्षावाले.
बर बर. अगदी.
पहिल्यांदा त्यांनी मला स्वतःहून शिटा मला दिल्या. आजी न्या 2 शिटा, न्या 4 शिटा अशी म्हणायची ती पहिल्यांदा.
म्हणजे देत होते म्हणायचे?
हा, देत होते शिटा.
बर बर बर. मग नंतर आता तुमच्या आज सुनबाई वगैरे बघतात रिक्षा चालवताना ह्या सगळ्या गोष्टी, नातू वगैरे बघतो, काय प्रतिक्रिया असतात त्यांच्या?
काय नाही, चांगलं आहे म्हणते ती. आता त्या शिकल्या, त्या सुनबाई म्हणते शिकल्या त्या म्हणल्यावर आता काय काळजी नाही करायची. असं असतं.
म्हणजे अडवत नाही म्हणायचं तुम्हाला कोणीच?
नाही कोणा काय अडवत.
पण रिक्षाच का बरं, दुसरं बी काही करू शकला असतात ना तुम्ही?
मी सगळं करून बसली आहे.
काय काय
सगळं शेती सगळी केली आहे. शेतीत शेतमजुरीचं आता मी करत होते आजपर्यंत. ते शेतीचं काम सगळं केलंय मी.
किती होती शेती?
शेती काय 15 गुंठ्याची शेती आहे आम्हाला, लय नाही, पण लोकांच्याच जात होती की. आजपर्यंत मी लोकांच्यातच मजुरी केली आहे.
पण आता हे स्वतःच करायचं.
आता हे स्वतःच करायचं. आता म्हणजे आता ही सजानसजी आता ही होती घरात रिक्षा म्हणून चालवाय शिकली. आता आपल्याकडे ही वस्तूच नसती तर आपण कशी चालवणार?
पण आता मी पण गाडी चालवतो, पण कधी कधी काय होतंय, खड्डा वगैरे आला की क्लच दाबायचा कटाळा येतो, तसं पाय वगैरे दुखत नाहीत का गाडी चालवल्यावर?
अजून तरी काय नाही दुखत. हो, आता हिथनं कसं आपल्याला आता हिथनं पुढं किती आपली नजर चालते, किती आपणाला शरीर साथ देत ह्याच्यावर राहिलं.
पण आता आता दिसतं का सगळं व्यवस्थित?
हो हो, व्यवस्थित दिसतं आता, नजरेचा काही सुद्धा मला प्रॉब्लेम नाही.
बर बर. तुमची मुलाखत ऐकली मी काल परवा, एका मोठ्या कॉलेजचा सत्कार झाला तुमचा. असे किती सत्कार वगैरे झाले तुमचे?
सत्कार बरेचसेच, आता मला मोजाय पण गावत नाही, ती सत्कार झालं माझं, मी लक्षात पण ठेवलं नाही ते.
बर, आता लोक आल्यावर फोटो बिटो काढू द्या, व्हिडिओ काढू द्या म्हणत असतील?
हो, म्हणते ती, म्हणते ती.
त्यांना कटाळा येत नाही का त्यांना?
काढा म्हणते मी, काढा. कशाचा कटाळा आहे आपल्याला? आता आपण आता ह्या क्षेत्रात शिरलोय म्हणल्यावर आता मी म्हणते, कोण कोण म्हणतं आजी तुमचा फोटो घ्यायचा घ्या, तुमचं व्हिडिओ करायचा, आता बसल्यावर म्हणते ते व्हिडिओ करा. तर मला काय त्यात आहे, तर मला काय त्यातलं काय आधी एक तर समजत बी नाही. आणि मी आपली घ्या कोणाला बी म्हणते घ्या फोटो काढून घ्या, व्हिडिओ काढून घ्या. आता माझं काय त्यात माझी काय नुकसान होती तेव्हा ती, असं माझ्या जीवाला मी म्हणते.
होय, होय,
मला एकतर त्यात काय कळतच नाही, तर नुकसानीचा आणि फायद्याचा मला काही त्यातला फरकच दाखवत नाही.
तुमचा मुलगा हे बंडाता त्यांची गाडी चालवत होता म्हणा?
हो, 22 वर्ष. 22 वर्ष.
बर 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 बर. मग आता तुम्ही गल्लीतून जेव्हा रिक्षा घेऊन वगैरे जाता, शेजारच्या बाया वगैरे म्हणत नाहीत का रिक्षा कशी चालवता आजी वगैरे?
हो, लय म्हणते त्या. लय म्हणते त्या.
काय तरी?
पहिलं काय आपण काय केलं, काय काय बायका म्हणते ते आपण एकत्र कामं केली, आपण बांगलन केली, शेतीची कामं केली, आणि कसं काय तुम्ही असं शिकला, हे असं त्यासनी जरा आश्चर्य वाटते. असं बऱ्याच मला बायका म्हणते ते माझ्या शिनच्या.
बर, काय वाटतं आता किती दिवस आणखी चालवणं होईल रिक्षा?
हा?
किती दिवस आणखी चालवणं होईल रिक्षा असं वाटतं तुम्हाला?
पुढचं काय सांगता येत नाही.
असं आहे.
पुढचं शरीर जोवर आपणाला साथ देतोय तोपर्यंत चालवायची. आपणाला काहीतरी एक आता दिसनाच म्हणा आता पुढं.
तरी किती दिवसातून किती वेळ चालवता मग?
मी दिवसभर चालूच असते, 1-1.5 तास मी सुट्टी घेते दुपारची. मी सारखी 9, 9:30 वाजल्यापासून माझं 1-1.5 वाजता मी सुट्टी करते जेवायला. जेवायला सुट्टी केल्यावर मी 3 वाजल्यापासून झोपी करते 6 वाजेपर्यंत.
संध्याकाळी?
संध्याकाळी.
मग आधी जेवायचं वगैरे कसं एवढ्या ह्याच्यामध्ये?
नाही, मी घरी घरी जाते. कधी जर मला वेळ मिळाला तर घरी जाते. वेळ जर नाही मिळाला तर कुठंतरी साईडला गाडी घ्यायची, आपल्या गाडीत बसून खायचं. भाकरी, पाणी, आपली जेवण माझ्या संगच असतं माझं.
सगळं सोबतच असतं.
गोळ्या, औषध, सगळं साहित्य माझं माझं मला संगच असतं.
आता ऑटो चार्जिंग वरच चालवता की कसा मग?
चार्जिंग वरच आहे.
मग त्याची चार्जिंग वगैरे मग कसं?
चार्जिंग घरीच करतो.
अच्छा. ठीक आहे, धन्यवाद आजी, तुम्ही वेळ दिला त्याबद्दल.
धन्यवाद.